क्रिशू,
तर हाय, हॅलो, नमस्ते, कसे आहात सर्वजण? मजेत असाल, मस्त मजेतच असायला पाहिजे, आनंदी राहा. तर पुन्हा एकदा मी एक नवीन असा ब्लॉग तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, जिथे आपण गेलेलो आहे गणपती दर्शनासाठी. तर तुम्हाला ब्लॉग एंडपर्यंत पाहायचा आहे. खूपच सुंदर मस्त असं दर्शन आम्ही घेतलेलं आहे. खूपच छान असं गणपतीचं मंदिर आहे ते आणि खूपच गर्दी होती तिथं. अष्टविनायकांमधलाच एक गणपती एक तिथे आहे. तर नक्की तुम्ही
तुला मोठ्या पप्पांनी घेतलाय ना? बघू कशी दिसती. छान छान आहे, आवडला तुला? तिची गडबड चालली आहे. तिला व्हिडिओमध्ये आता नाही एवढा इंटरेस्ट. तिला जायचं देवपूजा करायला. तिला देवपूजा करायला खूप आवडते, त्यामुळे ती पप्पांच्या मागे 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 चालली. क्रिशू काय करणार आहे आता? बाप्पा करणार आहे? बाप्पा करणार आहे? अगरबत्ती पाहिजे ना? हो, देणार आहेत की देणार आहेत.
धर
तिला अगरबत्ती पाहिजे असती देवाला ओवाळायला दररोज, आणि दिली नाही की मग तिला राग येतो.
धर.
नको. ते बघा राग आला, रागाने बघा कशी लपून बसलीये. <laughs> ते बघा तिला अगदी रडायला झालं. काय हवंय तुला? अगरबत्ती हवी ना? देत नाहीत? बाप्पा करायचंय. देत आहेत पप्पा. ओ द्या ना तिला,
नाही, ठीक आहे.
तिला पाहिजे होतं.
धर.
देतात देतात तुला.
कर बाप्पा.
हम्म, कर. ते बघा असं तिला देवाला ओवाळायचं असतं भाजीला. तिला पाया पडा आता, देऊन टाक
बाप्पा कर. हम्म.
आता पप्पांना द्या ते आणि पाया पडा. चला.
दे आता माझ्याकडं.
तर फायनली आवरून झालेलं आहे आणि आम्ही निघालेलो आहे. हा आमचा सोसायटीचाच रोड आहे. तर त्यानंतर पुढे असं अर्ध्या रस्त्यात गेल्यानंतर मी असं व्हिडिओ शूटिंग काढत होते, कारण मला इथे मोठा असा मस्त ध्वज दिसला. खूपच छान असा, फार उंची होती याची, किती असेल अंदाजे माहिती नाही. आणि तिथेच असा मस्त छत्रपती शिवाजी महाराजांचा घोड्यावर बसलेला असा पुतळा होता. आणि इथे लिहिले बघा आपलं केसनंद. तर हे असंच अर्ध्या रस्त्यात गेल्यानंतर लागतं. आम्ही नाश्त्यासाठी पाहत होतो, कारण सकाळी खाऊन काहीच निघालेलो नव्हतो. मग मध्ये एक होतं सोमेश्वर मिसळ म्हणून, पण तिथे नाही थांबलो कारण फार गर्दी होती. मग शेवटी इथे थांबलो.
थोडंसं पुढं गेल्यानंतर. मग बाकीचं तर तिथे जास्त काही अवेलेबल नव्हतं. मग म्हटलं चला पाहूयात. मिसळच घेतली होती.
चल चल.
मिसळ छान होती तशी, म्हणजे दिसत तर सगळं खूप सुंदर होतं, पण आम्हाला थोडं तिखट कमी खायची सवय आणि ते थोडंसं जास्त तिखट होतं, पण ओव्हरऑल छान होतं, पोट भरलं झालं बस.
मस्त अशी आता मिसळ आलेली आहे. तर्री घ्या, तर्री.
मग खाऊन झाल्यानंतर निघालो पुन्हा. आणि हा जो रोड आहे ना इकडचा खूपच सुंदर वाटला. म्हणजे इथे तुम्ही असं कपल वगैरे सुद्धा मस्त फिरायला येऊ शकता. एकदम हिरवळ आहे आणि छान, म्हणजे पावसाळ्यात तर एकदम छान हिरवळ वाटत असेल. नदी आहे मस्त झुळझुळ झुळझुळ वाहणारी, असं मस्त निळं आकाश, एकदम छान वातावरण. तर बघा किती सुंदर वाटतंय, मस्त आकाश दिसतंय, झुळझुळ वाहणारी नदी आहे, निळशार असं ढग दिसतंय, मस्त रोड आहे आणि आम्ही आहे. तर फायनली आम्ही मेन जे ठिकाण आहे तिथे आलेलो आहे. इथून असं सरळच गेलं ना, म्हणजे हा असा बोर्ड दिसला तुम्हाला याचा वाघेश्वर अमृततुल्य चहा वगैरे काहीतरी, तर तिथून सरळ गेलात की सरळ गेला की तिथेच मंदिर आहे, तुम्हाला लगेच सापडून जाईल. तर असं बरेच स्टॉल वगैरे होते वेगवेगळे, असं आम्ही निघालेलो होतो. चप्पल्स वगैरे असं ठेवायला जे असतंच प्रत्येक मंदिरांच्या इथे. तर छान असं मस्त दुर्वा फुलांचं एक टोपली घेतली कृषिकासाठी खास, कारण तिला बाप्पा करायला खूप आवडतं म्हणून सर्व घेतलं. आणि तिचा हट्ट असा होता की माझ्याच हातात पाहिजे, पण असं बाहेर असल्यामुळे नाही दिलं, पण थोडंसं आतमध्ये गेल्यानंतर मग दिलं तिच्या हातामध्ये.
क्रिशू.
तर हे मंदिर आहे चिंतामणी गणपतीचं मंदिर आहे. ते वरती लिहिले बघा, चिंतामणी मंदिर श्री क्षेत्र थेऊर. फारच भाविकांची इथे भरपूर गर्दी होती, कारण हे अष्टविनायकांमधलं एक चिंतामणी मन गणपती बाप्पा आहेत, त्यांचं हे मंदिर आहे. तर भरपूर गर्दी होती.
क्रिशू, फुल कुणाला आणलंय का?
आम्ही संडेच्या दिवशी आलो होतो त्यामुळे तर आणखीनच जास्त गर्दी होती. फायनली दर्शन वगैरे छान म्हणजे घेतलं आम्ही. लाईन खूप मोठी होती, तरी पण असं ऊन होतं आणि उन्हात लाईनीला थांबलो होतो. तुम्हाला दाखवते बघा, पूर्ण असं पूर्ण जे मंदिर आहे ना पूर्ण भरलेलं होतं, इतकी गर्दी होती. छानच, आणि दर्शन खूपच सुंदर झालं. पाहू शकता पूर्ण तेवढी गर्दी होती आणि बरेच लोक आलेले आहेत. बरेच ठिकाणाहून बरेच लोक आम्ही तर ह्याला आल्यापासून एक वर्ष झालं जवळजवळ वाघेश्वर.
हम्म चालत नाही ना ते काढल्यानंतर.
एवढ्या जवळ असून मी तर पहिल्यांदाच आले, म्हणजे येणंच झालं नाही.
काढला थोडासा, जाऊ दे.
शेवटी म्हणतात ना देवाचंच बोलवणं जायला दर्शनाला हे होतं, तर त्याच तसंच देवानं बोलवणं आलं, त्यामुळं आम्ही आलेलो दर्शनाला. दर्शन खूप छान झालं. हा मंदिराचा बॅक साईडचा हे आहे, व्ह्यू आहे. आणि इथेच मागे म्हणजे बघा इथे प्रसाद वगैरे मिळतो. मग झालं दर्शन आणि मग बाहेर निघालो. कृषू तर फार खुश होती, कारण कृषूला देवबाप्पा खूप आवडतो.
कृषू काय ते काय पपेट आहे.
आणि मग बरेच दिवस झाले तिला पपेट घ्यायचंच होतं, तर मग एका ठिकाणी दिसलं, तर मग ते घेतलं आणि लगेचच परतीच्या प्रवासाला.
तर फायनली दर्शन घेऊन आम्ही परत आलेलो आहे आणि बाहेर बरंच ऊन होतं, वातावरण थोडंसं ऊन सावली ऊन सावली असं होतं, त्यामुळे पूर्ण असा थकून गेलेलो आहे. पण मंदिर खूपच सुंदर होतं, तर तुम्ही पण एकदा नक्की जावा. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून कळवा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खूप सारा सपोर्ट करा. तर कृषिका पण खूप दमलेली होती, त्यामुळे आल्या आल्या पहिल्यांदा तिला झोपवलं. आणि झालं आता दुपारचे एक सव्वा एक वाजलेले आहेत, तर एक दोन तासामध्ये आम्ही जाऊन परत आलेलो आहे. त्यामुळे तुम्हीही पुण्यातले असाल तर नक्की जावा थेऊरच्या गणपती मंदिरमध्ये, खूपच छान आहे, मस्त असं दर्शन झालेलं आहे. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता थोडंसं जेवण पाण्याचा वेळ झालेला आहे, तर आता काहीतरी जेवण तर बनवावंच लागेल. तसं आम्ही खाऊन आलो त्यामुळे एवढी काही भूक नाही आहे. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.